त्यापर्यंत पोहोचणं सुद्धा शक्य झालं नाही. फक्त अर्धा तास, अर्ध्या तासामध्ये गेले. त्याच्यानंतर तो दुसरा प्रसंग, आमच्या आईला जेव्हा अटॅक आला तेव्हा म्हणजे तिचं वय खूप होतं ते, म्हणजे त्यावेळेला एवढं काय नव्हतं, त्यावेळेला डॉक्टर राजे भोसले साहेबाकडे ट्रीटमेंट चालू होती. पण त्यावेळेला मला थोडा सी पी आर देता आला, त्याच्यामुळं एक सहा महिने तिचं आयुष्य वाढलं. म्हणजे कधी कधी वेळ मिळतो तेवढ्याचा जर उपयोग केला तर नक्कीच मिळतं. त्याच्यानंतर मी डॉक्टर साहेबाकडे घेऊन गेलो, त्यानंतर सहा महिने जगली आहे माझी आई. आणि सगळ्यात भयानक प्रसंग आमच्या पत्रकार बंधूंना किंवा बऱ्याच जणांना माहिती आहे, माझा पुतण्या, त्याचं वय फक्त बत्तीस वर्ष होतं, तो पण फक्त दहा मिनिटात गेला. तर असे जे प्रसंग आपल्यावर घडतात तर यातून सावरण्यासाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आणि या प्र- ह्या ह्या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात ठेवूनच आपण ह्या आजच्या या कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी देऊ, जास्तीत जास्त लोकांना बोलवण्याचा प्रयत्न करू, ज्यामुळं इथून पुढचे काही ना काहीतरी लोक यापासून सावरले जातील, वाचतील. तर मी आज या कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर काकानी साहेब, उमेश काका आणि आमचे जयदत्ती नरवडे या सर्वांचा आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि यानंतर छोटेखानी आपण नाश्ता ठेवलेला आहे, नाश्ता पाणी झाल्यानंतर हा कार्यक्रम संपतो. पाठीमागे तिथं लगेच.
तिचे मुलगा आहे असं. तिचे.